आपल्या शेतातील वहिवाट रस्ता संभाजीनगर येथील धनदांडग्या उद्योगपतीने अडवल्याने आदिवासी महिला आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी आपल्या शेतातील गट क्रमांक सतरामध्ये उपोषणाला बसल्या असून आज सायंकाळपर्यंत तिकडे कुणी सरकारी अधिकारी फिरकला सुद्धा नाही. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या कर्तव्य दक्षतेवर संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की पैठण तालुक्यातील अमरापूर वाखुंडी येथील आदिवासी महिला शेतकरी सो सुनीता पोपटराव बर्डे, गट क्रमांक सतरा आणि त्याच गटातील सुमनबाई जालंधर डोळस, मीराबाई सीताराम गायकवाड, ताराबाई रावसाहेब माळवे, सुंदरबाई मुरलीधर बर्डे, सीताराम गायकवाड आदी शेतकरी महिला एक मे रोजी उपोषणाला बसल्या आहेत. या महिला शेतकऱ्यांनी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाथ पेपर्स मिल्स आणि नाथ सीडचे मालक कागलीवाल आणि सह उद्योगपती अग्रवाल यांनी आपल्या शेतातील वहिवाट रस्ता बंद केला आहे, तो तातडीने सुरू करावा, अन्यथा मी माझ्या सहकार्यासह आमच्या शेतातील गट क्रमांक सतरामध्ये आमरण उपोषणाला बसणार आहोत, असा इशारा दिला आहे. तहसील कार्यालयातून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आज ह्या महिला शेतकरी आमरण उपोषणाला बसल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड सुभाष आढव, आदिवासी समाज कार्यकर्ते सीताराम गायकवाड, हर्षवर्धन आव्हाड यांनी भेट दिली व त्यांना धैर्य दिले. महा maharashtravibenews, Amarapur Waghondi, Paithan.
प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र वाईब न्यूजसाठी आपण अमरापूर वाघुंडी येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आदिवासी महिला शेतकरी सुनीता पोपट बर्डे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत आलेलो आहोत. अं, बर्डेताई, तुम्ही काय सांगणार, तुम्ही कशासाठी बसला आहात इथे?
मी अ, माझ्या हक्कासाठी इथं बसलेले आहे. मी एक आदिवासी महिला आहे. इथ ह्या कंपनीचे मालक श्रीरंग किसन अग्रवाल व जीवनलता नंदकिशोर कागदीवाल यांनी अ, हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे व त्यांनी जे सी बी जे सी बी आणून सरे खड्डे खोदून खांबे रवण्यात आलेले आहे. मी
रस्ता बंद केला म्हणा.
यानंतर अं, सौ सुनीताताई बर्डेच्या सोबत आणखी काही महिला शेतकरी या ठिकाणी उपोषणास बसलेल्या आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. बोला.
बोला ना तुम्ही.
शेती पडी ती त्यांची, ती काय वैती करीत नाही, काही नाही. रस्ता येणे बंद केला.
बोला ताई तुम्ही.
रस्ता बंदच केलेला आहे त्यांनी आमच्या वरल्या कोपऱ्याला पाणी.
कोणी केलं, त्यांचे नाव?